मुंबईच्या महापौरपदी शिवसेनेचे विश्वनाथ महाडेश्वर आज विराजमान झाले. उपमहापौरपदी हेमांगी वरळीकर यांची निवड झाली आणि ज्या वेळेला या निवडीच्या नंतर uddhav thackeray महापालिकेत पोहोचले त्यावेळेला सभागृहात भाजपच्या नगरसेवकांनी Modi मोदीच्या घोषणा द्यायला सुरुवात केली आणि त्याच वेळेला शिवसेनेच्या नगरसेवकांनी देखील आवाज कुणाचा अशा प्रकारची घोषणा दिली. महापौर शिवसेनेचाच, आवाज भाजप नगरसेवकांचा अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं. बीएमसीत सेना भाजप एक संघर्षाची चुणूक या निमित्तानं इथं पाहायला मिळाली. दृश्य पाहतोय मुंबईचे नवनिर्वाचित महापौर आपला महापौर या ठिकाणी विराजमान झाल्यानंतर एक जल्लोष साजरा करते, तीही दृश्य आता आपण पाहतोय.